पुरंदर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे हे सध्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गावभेट दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी पिसर्वे या गावाला भेट दिली. या गावभेट दौऱ्यात शिवतारे यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिकांनी त्यांचे खांद्यावर बसवून पदयात्रा काढून स्वागत केले. याप्रसंगी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरंदर हवेली मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांनी काल पिसर्वे या गावाला भेट दिली. यावेळी शिवतारे यांनी उपस्थित ग्रामस्थांना संबोधित केले. याप्रसंगी ग्रामस्थांमध्ये उत्साही वातावरण निर्माण झाले असल्याचे पाहायला मिळाले. शिवतारे यांनी ग्रामस्थांकडून मिळणाऱ्या प्रेमाबद्दल आभार मानलेत आणि पुरंदर हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे असे सांगितले. Rajendra Shinde, star Maharashtra news, Purandar Haveli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.